शिवसैनिकांच्या मनातला वारसदार का नाही ओळखलात?
नमस्कार. बहुचर्चित चित्रपट असलेला dharmaveer 2 अखेर प्रदर्शित झाला. आनंद दिघे साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट अशी टॅगलाईन देण्यात आली आहे. शिंदेंचं मुंबई ते गुवाहाटी वाया सुरत हे बंड फक्त आणि फक्त हिंदुत्वासाठी होतं हे दाखवण्याचा प्रयत्न या चित्रपटातून करण्यात आलाय. परंतु आनंद दिघेंपेक्षा शिंदेंनाच मोठं करण्याचा प्रयत्न असल्याची टीका विरोधकांकडून केली जाते. तसंच या चित्रपटात काही सीनवर देखील आक्षेप घेण्यात आलाय. यावर आता दिघेंचे पुतणे केदार दिघे यांनी आपलं परखड मत मांडलंय, तेच सध्या व्हायरल होतंय. ते म्हणतायत, स्वर्गीय दिघे साहेबांच्या आडून शिंदे हे shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाला चॅलेंज करतायत. त्यासाठीच dharmaveer 2 हा चित्रपट काढला गेलाय. धर्मवीरांच्या जीवनापेक्षा गद्दारी पचवण्यासाठी खोट्या गोष्टी यात आहेत. या चित्रपटाचं नाव गद्दारी नंबर वन असायला हवं होतं. स्वप्नात दिघे साहेब येतात असं काल्पनिक चित्र रंगवून स्वतःच्या फायद्यासाठी dharmaveer 2 चित्रपट काढला गेला. दिघे साहेब स्वप्नात येऊन shivsena पक्ष चोर असं कधीच सांगणार नाहीत. या चित्रपटात दिघे साहेबांच्या प्रतिमेचा गैरवापर शिंदेंनी केलाय. ठाणेकर त्यांना माफ करणार नाहीत. जेव्हापासून त्यांनी गद्दारी केली आहे तेव्हापासून दिघे साहेब आमच्या स्वप्नात येऊन सांगतात, शिंदे गटाला ठाण्यातून नेस्तानाबूत करा. आमच्याकडे धनसंपत्तीची कमतरता आहे, परंतु ठाण्यातील निष्ठावंत शिवसैनिक सोबत आहे. dharmaveer 2 मध्ये शिंदे म्हणतात, अडीच वर्षांपूर्वी मविआत जाऊन मी चुकलो होतो आणि आता मी योग्य मार्गावर आहे. मग आता योग्य मार्गावर चालताना अजित पवारांना मंत्रिमंडळात अर्थमंत्री केलेलं चालतं? हे हिंदुत्व आहे. दिघे साहेबांचा पुतण्या म्हणून मी तमाम शिवसैनिक आणि जनतेला आवाहन करतोय की हा चित्रपट पाहू नये. या दिघे साहेबांच्या जीवनावर काही नसून फक्त eknath shinde यांची गद्दारी कशी योग्य आहे हे दाखवण्याचा प्रयत्न आहे, असं केदार दिघे म्हणालेत. तुम्हाला या चित्रपटाबद्दल काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.